नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, अशा पद्धतीने मी हे मटण रस्सा केलेला आहे. असा हा मटण रस्सा झालेला आहे. पहा, दिसायला जसा चांगला दिसतो तसा खायलासुद्धा फारच छान झालेला होता. अशा पद्धतीने ही आपण आज रेसिपी केलेली आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो मी मटण घेतलेलं आहे. धुवून स्वच्छ करून घेतलं, एक पाण्याने धुवून घेतलं आणि आता ह्या बाउलमध्ये मी पाणी काढून घालून घेत आहे आणि त्याच्यामध्ये मी हळद टाकली. हळद टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून हे मॅरिनेट करायला आपण झाकण ठेवून एक अर्धा तास आपण हे बाजूला ठेवून दिलेलं आहे. आता हे काढून घेतलं. पहा, मॅरिनेट झालेलं आपलं मटण हे अशा पद्धतीनं झालेलं आहे. आता मी कुकरचं भांडं घेतलं. कुकरच्या भांड्यामध्ये हे मॅरिनेट झालेलं मटण मी घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल ओतून घेतलं. तेल ओतून हे मिक्स करून घेतलेलं आहे. पहा, पूर्ण तेल त्याला लावून घेतलं आणि हे आता गॅसवर मी ठेवून दिलेलं आहे. गॅसवर एक 10 मिनिट आपण ह्याला मिक्स करून हलवून थोडंसं वाफलून घ्यायचं. थोडंसं वाफलून घेतल्यानंतर त्याला झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या होईल अशा पद्धतीने हे आपण गॅसवर ठेवून द्यायचं. तर हे आपण गॅसवर ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत आपण हे आपला मसाला बघून घेऊया. बघा, हे सगळ्या वस्तू मी घेतलेल्या आहेत आणि ह्या वस्तू मी भाजून ह्याचा पावडर अशी करून घेणार आहे. ह्या आपला कोरडा मसाला तयार होतो. गॅसवर मी कढई ठेवली. कढईमध्ये हे खिसून घेतलेलं खोबरं मी घालून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने हे खोबरं भाजून घ्यायचं. पहा, बघा, आपलं हे खोबरं असं भाजलेलं आहे आणि आता आपण हे काढून थंड करायला ठेवून देऊया. आता मी गॅसवर कढई ठेवली. त्याच कढईमध्ये मी हे कांदा घालून घेतलेला आहे. बघा, हा कांदा फ्राय करून घ्यायचा आपल्याला. त्याच्यामध्ये हे अद्रक लसूण घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर 2 मिरच्या पण टाकून घेतल्या. आता हे थोडं भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये हे टोमॅटो घालून घेतला. टोमॅटो घालून थोडंसं मिक्स करून घेतलं. हे कढीपत्ता पण घालून घेतला, कोथिंबीर घातली आणि पहा त्याच्यामध्ये हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल ओतून घेतलं. आता 1 चमचा तेल घालून थोडंसं फ्राय करून घ्यायचं.
बघा, हे आपला मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला काढून आपण थंड करायला ठेवून घेऊया. आता मिक्सरचं भांडं घेतलं, आपला हा थंड झालेला मसाला आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. त्याचबरोबर हे खोबरं ठेवलेलं होतं, हे खोबरं पण ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आता आपण हे ग्राइंड करून घेऊ. बघा, हे ग्राइंड झालेलं आहे. अशा पद्धतीने हे आपलं ग्राइंड झालेलं आहे मसाला आपला. बघा, आता आपण गॅसवर कढई ठेवून दिलेली आहे. कढईमध्ये मी तेल ओतून ठेवते. बघा, अशा पद्धतीनं मी तेल ओतून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हा जो मसाला तयार करून घेतलेला होता हा मसाला घालून घेतलेला आहे. पहा, अशा पद्धतीने हे आपला मसाला घालून तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण हे कोरडा मसाला तयार करून घेतलेला होता, हा कोरडा मसाला पण टाकून घेतला. त्याच्यामध्ये आपल्या घरी केलेला काळा मसाला टाकून घेतला. त्याचबरोबर थोडीशी हळद, ही कश्मीरी मिरची टाकून घेतली थोडीशी. आता हे सगळं फ्राय करून घेऊया. आपला मसाला जितका व्यवस्थित व्यवस्थित भाजेल तशी भाजी पण आपली छान होईल, म्हणून आपण व्यवस्थित भाजून घेतलं. त्याच्यामध्ये करपू नये म्हणून मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि आता मी त्याच्यामध्ये हे आपलं मटण रस्सा मी ओतून घेतला ह्याच्यामध्ये. बघा, हे अशा पद्धतीने मी ह्याच्यामध्ये मटण घालून घेतलेलं आहे. आपल्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी वाढवलेला आणि आपली कोथिंबीर टाकून मी सर्व करून घेते. आता बघा, एक प्लेट घेतली, प्लेटमध्ये मी हे आपलं मटण रस्सा सर्व करून घेत आहे. बघा, अशा पद्धतीनं आपला मटण रस्सा तयार झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खुश राहा, आनंदी राहा, खात राहा, मजेत राहा. धन्यवाद.